दादा, किती दिवस झाले रोडला बनून?
सर, या रोडला म्हणजे उन्हाळ्यामध्ये झालं बा आपलं.
हो, किती दिवस झाले असतील?
2 एक महिने झाले सर याला.
अच्छा, 2 महिन्यात पूर्ण फुटून तुटून गेला.
कुठून कुठून म्हणजे असं पूर्ण असं साईडनं डांबर जे आहे का, असं म्हणजे पूर्ण फुगलं, म्हणजे ते पेन राहिलं अशी, म्हणजे ते डांबर चिरलं नाही खाली पूर्ण असं.
हां. अच्छा. तुम्ही कुठले?
मी टाकतो जाऊ.
तर याच रोडून नेहमी जाता ना?
नेहमी माझं शेत आहे ते.
अच्छा.
लय परेशान आहे आम्हाला.
तर असे फक्त हे एवढं या इकडं दोन.
भेटला होता.
हो ला. हे एवढं असं कुठं कुठं राहिलेलं आहे हे डांबर 2 महिन्याखालचं ना?
ते त्याला मी आता बोललो जरा सर, जेव्हा डांबर सुरू होता का
अच्छा. हां.
त्याला मी असं बोललो होतो, पण डांबर टाकून चाललं होतं. म्हणलं का हो तुम्ही म्हणलं चार बोटा असं डांबर राहिले चार.
तुमचं नाव सांगा पहिले, पूर्ण परिचय सांगा.
माझं नाव अमोल रणछोड साळुंके, राहणार टाकतोडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
हां.
मी टाकतोडा इथला रहिवाशी.
अच्छा.
मी जेव्हा डांबर चाललं होतं ना सर तेव्हा तेव्हा त्यांना म्हणलं होतं कुठं कुठं काय असं म्हणलं जास्त व्हायला, कुठं कुठं कमी व्हायला म्हणलं.
हां. हं, हं.
मी बोललो होतो मी मला टिकणार नाही रोड असा असते म्हणलो होतो मी.
हं, हं.
ते मग तुम्हाला काय कळते असं चाललं होतं.
हं, हं. अच्छा.
तर ही बातमी आमच्या गावात लावली होती आपली क्रांतिकारी क्रांतिकारी शेतकरी संघटना गजूभाऊ गोरेगावचे, त्यानं त्याच्यामुळेच हे डबल हा त्यानं उतरव केली डबल.
हां, हां. अच्छा. गजूभाऊ कारके.
गजूभाऊ काळके यांना यानं न्यूज लावली आणि स्वतः ते मेन स्पॉटवर आले आणि डांबराशी हे करून दाखवू लागले.
हं, हं. हं, हं.
गजूभाऊ दाखवले, गजूभाऊ दाखवल्यामुळे बातमी ते डबल सुरू केलं त्यानं.
अच्छा. हे म्हणजे खड्डे तवा बुजले.
का बोलले नाही याच्यावर डबल आता कोट होणार याच्यावर आता पूर्ण डांबर.
अच्छा. ठीक आहे, ठीक आहे.